ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे एक म्हण आहेत. आता तर म्हणी ही आपल्या पूर्व पारंपरिक असणाऱ्या म्हणी आहेत आणि म्हणी ही एक अनुभवातून तयार झालेले एक काव्य. एक त्यातली एक म्हण कशी, ढवळ्या शेजारी पवळा बांधला वान नाही पण गुण लागला. एक. आणि दुसरी गोष्ट अजून कोणती, भोपळ्याचा वेल लिंबावरी गेला वान नाही पण गुण लागला. आता या म्हणीचा अर्थ तुम्हाला पण समजलाय की याचा अर्थ असा आहे की जर माणूस एखाद्या वाईट विचाराच्या, निगेटिव्ह विचाराच्या, नकारात्मक विचाराच्या सहवासात राहिल्यानंतर माणसाला ती दुसरा चांगला माणूसही कसा बिघडतो. कारण कसं असतं, वाईट ही सांगावं लागत नाही, वाईट शिकवायची गरज पडत नाही, ते ऑटोमॅटिक होतं. कुठलीही गोष्ट वाईट हाला शिक्षणाची गरज लागत नाही, ते सहजरित्या कुठेही उपलब्ध आहे. पण चांगली गोष्ट करण्यासाठी आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं. चांगलं बनण्यासाठी चांगल्या लोकांचा सहवास असावा लागतो. पण वाईट शिकण्यासाठी त्याची काही गरज नाही, कुठेही सहजरित्या मिळतं आपल्याला ते. हं? म्हणून आपली संगत कोणाबरोबर असणं गरजेची हे महत्वाचं आहे. समजा मुलं असतील तर मुलांनी संगत चांगल्या मुलांबरोबरच करावी, कारण वाईट मुलांबरोबर संगत केली तर मुलं बिघडतात. कारण त्यांच्या सहवासात राहिल्यानंतर त्यांच्या समजा काय जी काही वाईट गुण असतात ते सहजरित्या आपल्याला अवगत होतात. चांगलं असणारी माणसंही, चांगले राहणारी माणसं सुद्धा बिघडतात. त्याचं कारण काय, जे निगेटिव्ह विचार आहेत ना ते सहजरित्या कुणावरही पडतात. समजा एखादी शिवी द्यायची असेल तर शिवीला कुठेही ट्रेनिंग घ्यायची गरज पडत नाही आपल्याला, कुठेही गरज पडत नाही. एक जण सहज कुणी शिवी दिलेली असली ते ऐक एकदा जर ऐकली आपण की बरोबर आपण शिवी देऊ शकतो, चांगल्या प्रकारे शिवी देऊ शकतो. परंतु एखादं घोषवाक्य, एखादं सुविचार, एखादा समजा देवाचा कुठला मंत्र, तर त्याला परत परत घासावं लागतं आपल्याला, तेव्हा कुठेतरी लक्षात राहतं. पण शिवीला लागत नाही असं काही. एकदा कुणी शिवी दिलेली ऐकली रे ऐकली की आपण परफेक्टपणे पुन्हा देऊ शकतो. कारण ती वाईट गोष्ट ही माणूस सहजरित्या अनुकूल करतो, सहज. तसंच वाईट विचाराच्या माणसामध्ये चांगला माणूस जर आपण सहज राहिला, त्याच्या सभोवताली जर फिरत असेल, त्याच्याशी बातचीत करत असेल, तर त्या माणसा चांगल्या माणसामध्ये सहजरित्या वाईट माणसाचे गुण लागतात, सहजरित्या.
पण चांगल्या माणसाचं राहिलं तर ते गुण घेण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण चांगलं बनण्यासाठी खूप खर्चिक गोष्ट आहे. चांगल्या विचारात राहणं त्याला ती अवघड गोष्ट आहे जरा. चांगलं कुठलीही गोष्ट चांगली करायची म्हटलं तर ती अवघडच असते, पण वाईटला अवघड काही नाही. एखादी कलाकृती बनवायची असेल तर त्याला कितीतरी दिवस लागतात, आपल्याला किती वेळ द्यावा लागतो, तेव्हा कुठे आपल्याला कलाकृती तयार होते. परंतु तेच नष्ट करायचे असेल, तेच जर नष्ट करायचे तर एक सेकंद बी लागत नाही. एकदा पांढरा शुभ्र आपल्याला कपडा करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला निरम्यामध्ये आता समजा ती वॉशिंग पावडरमध्ये बुडवावं लागेल, चांगल्या मशीनमधून काढावं लागेल, त्याला साबण लावावं लागेल, स्वच्छ धुवावं लागेल, परत त्याला धुवून धुतल्यानंतर निळीमध्ये बुडवावं लागेल, पुन्हा ते पांढरा शुभ्र होईल, पुन्हा इस्त्रीनं असं फिरवावं लागेल त्याला. एवढे कुठं नाही करावं लागतील आपल्याला, तेव्हा कुठं तो पांढरा कपडा चकचकीत दिसेल. परंतु तो कपडा खराब करण्यासाठी एक थोडंसं कुठलं तरी खराब काहीतरी डांबर घ्या, काला काळा कलर कुठ काही घाण घ्या, सहजरित्या त्याच्यावर फेका, एका मिनिटात लगेच बिघडला. ही वाईट गोष्ट करण्यासाठी काय लागला का वेळ? काही लागला नाही. परंतु तोच कपडा आपल्याला धुण्यासाठी आपल्याला किती वेळ घ्यावा लागला, आपला किती खर्च करावा लागला. तसंच आहे. म्हणून आता मला एवढं सांगण्याचं कारण काय, आता समजा तुमच्या प्रत्येक माणसाभोवताली सभोवताली नकारात्मक विचाराची माणसं असतात. समाजामध्ये खूप लोक असे आहेत की ते त्यांचे विचार, त्यांच्या सहवासात जरी आपण राहिलो तर आपण त्यांच्यासारखे बिघडलेले असतो. चांगले माणसं सुद्धा बिघडू शकतात, हा परिणाम आहे. जर तुमची मैत्री, समजा तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, कुणीही असाल, पण तुमची मैत्री ज्याचा का सहवास असेल, ज्याचा का समजा संबंध असतील, फोन वगैरे असतील, त्यांचे तुमचे सहवास वगैरे काही गोष्टी असतील, तर तुम्ही सुद्धा त्या माणसासारखे बिघडू शकतात. समजा पुरुष एखाद्या स्त्रीच्या दोस्तान्यामध्ये मैत्रीमध्ये असेल, अगर मै स्त्री एखाद्या दो पुरुषाच्या मैत्रीमध्ये असेल, आ जर एखाद्या वेळेस पुरुष सभ्य चांगला पुरुष आहे, चांगला पुरुष असताना एखादी स्त्री जर खराब असेल आणि त्यांचा सहवास जरी लाभला, त्यांचे बोलण्याचे विचार असतील, अगर त्याच्या पुढचे काही संबंध असू शकतात, त्यांचे शारीरिक संबंध जरी झाले मग तर कामच झालं. चांगला माणूस बिघडू शकतो, हं? कारण पण तो चांगला माणसाचे स्त्रीचे संबंध तसे आले, पण स्त्रीमध्ये बऱ्याच सुधारणा होऊ शकतील, परंतु ते तो माणूस बिघडू शकतो. त्याचे विचार जे स्त्रीचे जर समजा खराब विचार असतील तर त्या माणसाला ते विचार त्या लागू होतात आणि तो माणूस सहजरित्या वाया जाऊ शकतो. अथवा स्त्री चांग खराब असेल आणि पुरुष चांगला असेल असं होतं. अगर स्त्री चांगली असेल आणि पुरुष खराब असेल आणि त्या खराब पुरुषाचा समजा खराब वागणारा पुरुष असेल आणि ते चांगली सभ्य स्त्री जर त्या त्याच्या नादी लागली, त्याच्या सहवासात आली तर स्त्री सुद्धा बिघडू शकते, आयुष्याची बरबादी होऊ शकते. केवळ सहवास, हं? तुमच्या संबंधाच असावे असं काय नाही, पण तुमच्या गप्पा गोष्टी फोन वगैरे काही जे चाललं असतं, अगर काय चाललं ह्या गोष्टी जरी तुम्ही सहजरित्या बोलत असता तर नकळतपणे तुमचे खराब माणसाचे विचार, त्याचे समजा काय जी ऊर्जा आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, ती सहजरित्या चांगल्या माणसावर इफेक्ट करू शकते, परिणाम करू शकते. लक्षात येतं ना तुमच्या की चांगले माणसं बिघडायला काहीच अडचण येत नाही, खराब माणसे सहजरित्या चांगल्या माणसाला बिघडू शकतात, कारण त्यांच्या ते खराब बाहेर व्हायरस फेडतात फेकतात. एक शक्ती असते, नकारात्मक शक्ती, त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या ह्याच्यातून ते सहज बाहेर पडते. आणि आपण जर चांगली माणसं त्यांच्या सहवासात त्यांच्या ह्याच्यामध्ये जर आलो तर आपण सहज बिघडू शकतो. लक्षात घ्या, तुम्ही जर कुठल्या तुमचे मित्र मैत्रिणी वगैरे काही जर असतील तशा विचाराचे, निगेटिव्ह विचाराची माणसं असतील तर त्यांच्या सहवासात राहू नका, एवढं सांगायचं यामागं. मग त्यात विद्यार्थी असतील, कुणी मोठे माणसं बी असतील, बऱ्याच वेळेस ह्या जगामध्ये खराब व्यक्तींची संख्या जास्त आहे, चांगल्या व्यक्ती कमी आहेत, लक्षात घ्या. हं? कारण कधीही वाईट ही जास्त प्रमाणात असलं ना तर त्याचा मारा चांगल्यावर होतोच. आपल्याला तर थोडीही जाणीव झाली, थोडीही जाणीव झाली हा खराब विचाराचा व्यक्ती आहे तर तुम्ही त्याचा संबंध जे काही तुमचे बोलणं चालणं दोस्त मैत्रिणी वगैरे काय काय जे असेल ते हळूहळू कमी करून टाका, एवढं सांगायचंय. कारण तुम्ही सुद्धा कालांतराने त्याच्यासारखे बनू शकताल आणि मग काही वेळ लागणार नाही. म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतात. ती जरी गोरी गोमटी असेल आणि ती खराब विचाराची असेल आणि तुम्ही समजा काय तर तुमच्याकडे ती काय गोरी गोमटीचा तुमच्यावर परिणाम होणार नाही, पण त्याच्यातले गुण आहेत ना, त्याच्यातले वाईट गुण, वाईट गुण मात्र तुम्हाला शंभर टक्के लागतील, यात शंकाच नाही. हं? त्यासाठी तुम्ही एक सगळ्यात जाता जाता सांगायचं की तुमचा जर तुम्ही सभ्य चांगले माणसं असताल आणि चांगले माणसं असलाले तुम्ही कुठल्या समजा स्त्रीच्या संबंधात कुणी असताल आणि चांगले माणसं असताल तर स्त्री जर खराब असेल आणि तुमचे कुठले संबंध जर येत असतील तरीही तुम्ही बर्बाद झालात म्हणून समजायचं. ही सोपी गोष्ट आहे आणि सगळ्या दोस्तानापेक्षा ही लय गोष्ट भयंकर आहे. म्हणून तुम्ही जर चांगली स्त्री असाल तर तुम्ही खराब व्यक्तीच्या सहवासात राहू नका, हे याच्या मागचं कारण आहे. कारण ह्या गोष्टी सहजरित्या होतात, दोस्ताना असो तुमची काही असो काही असो, तुमचा सहवास नसला पाहिजे, तुमचा सुसंवाद सुद्धा नसला पाहिजे.
मग मी तेच सांगतो ना, विद्यार्थी असतील, कुणी गृहिणी असताल, कुणी असताल, काही असाल, तुमचा संबंध हा चांगल्या व्यक्तीशीच असला पाहिजे. तुमचा दोस्ताना मैत्री काय जे आहे, तुमचे संबंध बोलण्याचा असो, फोनवर बोलणे सुद्धा चांगल्या व्यक्तीशीच बोलावं, निगेटिव्ह विचाराच्या व्यक्तीशी संपर्क नसू नये. कारण सहजरित्या तुम्हाला हे वाया घालवण्याचे लक्षणं आहेत. ही जरी तुम्हाला साधी सिंपल गोष्ट वाटत असेल तरी तुम्ही अनुभव घेतला असेल. ज्यावेळेस आपण तशा विचाराच्या माणसाच्या सहवासात राहतो, त्याच्याशी मैत्री करतो, दोस्ताना करतो, तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव आला असेल. आता एखादे लग्न झालं, आता मुलगी जरी समजा ते तिच्या सासरी आली, हम्म आणि न मुलगी खूप चांगली असते विचाराची, तिच्या सुसंस्कृतपणाच्या विचाराची असते, आणि इथं तर तिच्या नवऱ्याच्या घरी नवऱ्याचे विचार, नवऱ्याच्या घरचे लोक जर काही वाईट विचाराचे अगर निगेटिव्ह विचाराचे असतील तर ती मुलगी सुद्धा निगेटिव्ह विचारातनी होऊ शकते, कारण त्यांचा सहवास लागतो. आणि त्यात त्यात नवरा जर त्या पद्धतीचा असेल ना तर स्त्री सुद्धा त्याची बायको आलेली नवीन जी मुलगी आहे ती सुद्धा सहवासातून त्याच्यासारखेच करतात. तर बऱ्याच वेळेस आपण म्हणतो का नाही, बघा ना अहो बायको सुद्धा त्याच्यासारखीच वागते की हो, हा त्याच्यासारखीच बोलते की हो, अथवा नवराच्या बाबतीत बी तेच होतं, बायकोसारखाच नवरा बी बोलतोय का, कारण काय त्यांचे शारीरिक संबंधाबरोबर त्यांचे विचार ह्या गोष्टी सुद्धा एकमेकाला पूरक होतात तयार. कारण खराब ही खराब चीज ही चांगल्याचं वाटोळ करते. जरी आपलं एक पातेबल पातेलं भर दूध असेल तर किंचित एक मिठाचा खडा जरी पडला मध्ये तर पूर्ण दूध नासतं, लक्षात ठेवा. हम्म एक दूध एक लिटरचं असू द्या, तुमचं पातेल्यामध्ये एक लिटरचं दूध असू द्या, पण एक एक कण साधा एक कण मिठाचा जरी त्याच्यामध्ये पडला रे पडला तर पूर्ण दूध खराब करतं. एवढं चांगलं दूध सुद्धा एक छोटीशी, तसं चांगल्या माणूस खूप परिपक्व माणूस आहे, परंतु एखादी छोटीशी चूक अथवा छोट्याशा अशा खराब माणसाचा संवाद थोडाही लागला तर चांगला माणूस बिघडू शकतो. केवळ ही सहवासातली गोष्ट आहे. म्हणून आपण संवाद संवाद मैत्री दोस्ताना काय जे आहे ती चांगल्या माणसाचीच करावं, कारण चांगल्या माणसापासून आपलं चांगलंच होतं. चांगल्या विचाराच्या माणसापासून आपले त्याचे विचार त्याच्यासारखे होतात आणि आपल्यामध्ये खूप काही सुधारणा होते, लक्षात घ्या. हम्म त्याच्यासाठी दोस्ताना ह्या गोष्टी सुद्धा चांगल्या माणसाचीच असाव्यात. हम्म म्हणून समजा चांगल्या माणसाशी संवाद केल्यानं, म्हणून काय म्हणतात पूर्वी लोक काय म्हणायचे, साधू संतांची संगत असावी. त्याचं कारण काय किंवा साधू संतांच्या संगतीनं आपल्यामध्ये गुण तयार होतील, आपले विचार बदलतील, आपल्याला धार्मिक ह्याच्याकडे नेतील. या गोष्टी घडल्यानंतर आपल्यामध्ये सुधारणा होईल, आपण एक प्रामाणिकपणे होत. पिदाड्याची संगत केली आपण, दारू पिणाऱ्याचे दोस्ताना तर दारूच पिणार आहेत ना तुम्ही.
मांसाहार करणाऱ्याची जर संगत केली तर ते तेच करणार आहेत आपण. जसा दोस्ताना तसा आपल्याला गुण लागणारच. त्याच्यामुळं आपण कुणाशी संगत करायची, समजा माळकरी माणसाची केली तर माळकरी होताल आपण, अगर त्याचे विचार आपण घेताल. हं? आपल्याला काय बनायचंय याच्यावर आधारित तशा पद्धतीचा दोस्ताना करा. निगेटिव्ह विचाराच्या माणसाच्या सहवासात राहू नका, एवढं सांगायचंय. जर तुम्हाला काहीतरी चांगलं बनायचं असेल तरी करा, आणि जरी तुम्हाला सहवास नाही लाभला झाला तरी कमीत कमी देवाच्या नादी लागा, देव देव करा, पूजा अर्चा अशा गोष्टी. जर मग कुणाचा तुम्हाला दोस्ताना नकोय ना, तर तुम्ही सुद्धा एकटे जरी असाल तर तुम्ही देवपूजा करा जा, देव जप करा जा, मंत्र जप करा जा. आणि देवाचाच पोथी पुराणं असे काही धार्मिक ग्रंथ असतात, चांगले विचाराचे पुस्तकं असतात, ते वाचन करा. कारण तुम्ही पुस्तक वाचाल तर नक्कीच तुम्ही वाचाल, कारण चांगले पुस्तकं वाचले, ग्रंथ वाचले तर तुमच्या विचारामध्ये नक्कीच बदल होतो. हं? आपल्याला नाही कुणाशी संबंध ठेवायचे तर विचार चांगले धार्मिक ग्रंथ आहेत, आपल्याकडे खूप साहित्य हो, काही कमी नाही आपल्याला. वाईट बी तेवढंच आहे आणि चांगलं बी तेवढंच आहे. मग आपण काय घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं. आणि समजा तुम्ही समजा सहवासच येते, वाईट माणसं सहवासच येते, तुम्हाला सहभाग मिळतोय तुम्हाला, तर काय करायचं, आपण चाळणीसारखं राहायचं. कसं चांगलं चांगलं घ्यायचं चाळून आणि खराब तेवढं फेकून द्यायचं. त्याने जरी बोलत असला तरी आपण त्याच्या फक्त चांगले विचार जर येत असेल तर तेवढेच घ्या, वाईट विचार तेवढे फेकून द्या तुम्ही, ते आपल्या मनामध्ये घेऊ नका. हे अशा पद्धतीनं राहिलात तर काहीच अडचण येत नाही. फक्त तुम्ही दोस्ताना मैत्री चांगल्या लोकांशी करा, तुम्ही चांगलेच बनाल, एवढंच जाता जाता सांगायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.